जेवण बनवण्याच्या कामासाठी निघालेल्या मैना सोनटक्के या सत्तर वर्षीय महिलेचा अपघाती मृत्यू झाला. चारचाकी वाहनानं सोनटक्के यांना जोरदार धडक दिल्यानं गंभीर जखमी होऊन उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. ही घटना आज दुपारी राजेंद्रनगर इथं घडली. घटनेनंतर संबंधित वाहनचालक देवदास सकट याला राजारामपुरी पोलिसांनी अटक केली आहे. Kolhapur आतील राजेंद्रनगर इथं मैना सोनटक्के या रूपा या मुलीसोबत राहतात. उदरनिर्वाहासाठी त्या जेवण बनवण्याचं काम करतात. आज त्या जेवण बनवण्यासाठी परिसरातील एका घरी जात होत्या. दरम्यान स्वातंत्र्य सैनिक वसाहत इथं राहणारा देवदास सकट हा त्याचा भाऊ ओमकार सकट याच्यासोबत परिसरात चारचाकी फिरवण्यासाठी गेला होता. या दरम्यान गाडीचं नियंत्रण सुटल्यानं त्यानं मैना सोनटक्के यांना पाठीमागून जोरदार धडक दिली. या अपघातात मैना सोनटक्के गंभीर जखमी झाल्या. परिसरातील नागरिकांनी त्यांना तातडीनं सीपीआरमध्ये दाखल केलं, मात्र उपचार सुरू असतानाच सायंकाळी मैना सोनटक्के यांचा मृत्यू झाला. या घटनेनंतर मैना यांच्या नातेवाईकांनी सीपीआरमध्ये आक्रोश केला. दरम्यान वाहनचालक देवदास सकट याचे वडील सीपीआरमध्ये आले. त्यांनी मैना सोनटक्के यांच्या नातेवाईकांसोबत धमकी देत वाद घातला. त्यावेळी cpr चौकीत कार्यरत असलेल्या हवालदार गावडे यांनी त्यांना तिथून बाहेर काढलं. तर राजारामपुरी पोलीस ठाण्याचे हवालदार विराज डांगे यांनी गुन्हा नोंदवून देवदास सकट याला अटक केली आहे.